शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समिती, जिल्हा SANGLI, माधवनगर, तालुका मिरज येथून मोजणीस आलेल्या अधिकाऱ्यांना लावलं पळवून. माधवनगर, तालुका मिरज येथे आज शक्तिपीठ महामार्गासाठी अधिकारी मोजणीस आले होते. या अधिकाऱ्यांना शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी पळवून लावले. यावेळी उमेश देशमुख, सतीश साकळकर, महेश खराडे, श्री दिने दिनकर साळुंखे, श्री प्रवीण पाटील, श्री बाळासाहेब पाटील, श्री प्रशांत पाटील, श्री विक्रम मेहता, श्री अधिक पाटील, श्री शरद चौगुले, श्री दिग्विजय माने, श्री विकास पाटील, श्री धनाजी पाटील, श्री रोहन एडके, मनोहर पाटील, विक्रम पाटील, राजेश एडके इत्यादी शेतकरी उपस्थित होते. आम्ही अनेक वेळा प्रशासनाला शक्तिपीठ महामार्ग रद्द करा अशी अनेक वेळा विनंती केली असूनही प्रशासन ऐकायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या संयमात तुटण्याच्या अगोदर प्रशासनाने निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना त्रास देण्याऐवजी सरकारला शेतकऱ्यांचे दुःख सांगावे, अन्यथा शेतकऱ्यांचा संयम सुटल्यास प्रशासनाशी संघर्ष करावा लागेल. Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.